आणि आता बातमी आहे सोन्याच्या दरासंदर्भात. सोन्याचे भाव एक लाखाच्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचलेत. अमेरिका चीनमधील व्यापारी युद्धाचा परिणाम होताना दिसतोय. जळगावच्या सुवर्णनगरीत सोन्याचे दर आता लाखांच्या उंबरठ्यावर आलेले आहेत. अमेरिका आणि चायना मधील ट्रेड वॉरचा परिणाम होऊन आता गुंतवणूकदार सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करत असल्याने सोन्याच्या मागणीत मोठी वाढ होऊन सोन्याचे दर आज शहाण्णव हजार दोनशे तर जीएसटी सह हेच दर नव्याण्णव हजार दोनशे वर जाऊन पोहोचलेले आहेत. लवकरच सोन्याचे दर एक लाख रुपयांचा टप्पा गाठतील असा अंदाज सोने व्यावसायिक व्यक्त करतायत. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
आपण बघू शकतात की जळगावच्या बाजारात या ठिकाणी आहोत. जळगावच्या बाजारात ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. एरवी गजबजणाऱ्या सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव वाढल्यामुळे कुठेतरी शुकशुकाट या ठिकाणी दिसत आहे. आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी या ठिकाणी सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहे. आम्ही त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, दादा, काय सांगणार, जळगावच्या बाजारात सोनं हे एक लाखाच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलेलं आहे, काय नेमकी या भाववाढीची कारण?
सातत्याने सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत आहे. यू एस चायनाचा जो ट्रेड वॉर सुरू आहे त्याचा हा परिणाम आहे आणि चायनाने गोल्ड रिझर्व आपले वाढवले. सा सातत्याने भावाचा विचार न करता चायना प्रत्येक भावात सोनं घेत आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या ध्येय धोरणांमुळे भाववाढ म्हणताय.
हो, डोनाल्ड ट्रम्पचे ज्या पॉलिसीज आहे टॅरिफ रेटच्या, त्याच्यामुळे एक अनसर्टनिटी निर्माण झालेली आहे. यू एस चायनाला उत्तर देत आहे, चायना यू एसला उत्तर देत आहे. तर दोघांचा ट्रेड ट्रेडचा जो युद्ध जे सुरू आहे त्याचा परिणाम सोन्यावरती होतो आहे.
आजचे जीएसटीचा भाव काय?
आज टॅक्स पकडून सोन्याचा भाव नव्याण्णव हजार दोनशे आणि चांदीचा भाव एक लाख पाचशे रुपये.
लवकरच एक लाखाचा रुपये.
लवकरच जर दोघं देशांमध्ये जर समझोता झाला नाही, काही दोघांमध्ये काही बातचीत होत नाही, तोपर्यंत सोन्याचे भाव वाढतच राहतील.
अ, नक्कीच अमेरिका आणि चायना यांच्यात सुरू असलेला ट्रेड वॉरचा जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी परिणाम झालेला आहे. जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव हे एक लाखाच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलेले आहे. मात्र सोनं हे सर्वसामान्य नागरिकाच्या आवाक्याच्या बाहेर गेलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.